नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फुगाबाही शिवणार आहोत. तर ही आता नवीनच चालू आहे, खूप ट्रेंडमध्ये चालू आहे ही बाही. तर आपण आज ती शिवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं बाही कट करून घेतलेली आहे. तर ही दहाची बाही आहे, म्हणजे शिवून ही नऊची बाही होणार आहे. तरी मी इथं साडीतलं कापड काढून घेतलेलं आहे. तर या दोन बाईचं कापड काढून घेणार आहे, म्हणजे दोन बाईचं आहे. तर आपण ही मधून कट करून घेऊया. तर तुम्हाला साडीचं कापडाचं मधलं हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा, तर आपली बाईची उंची बघूया आणि कटिंग बघूया. तर बघा, ही आपली बाही दहाची आहे. तर आपल्या अर्धा इंच दबून जाईल, तर ही साडेनऊची बाही आपली तयार होईल. आणि इथं आपण साडेतीनने डाऊन केलेला आहे. तर गोलाईचा दंड आहे आपला वाला सात आणि दीड इंच मिळून घेतलेला आहे इथं. तर बघा, आपला गोलाईचा दंड झालेला आहे साडेआठचा आणि इथं अर्धा इंचाने डाऊन केलेला आहे. इथं दंड आहे आपला वाला साडेपाचचा आणि दीड इंच जास्त घेतलेला आहे. तर आता ह्या दोन बाया तयार होतील. तर या दोन बाई आहे. तर हे बघा, तर आपल्याला याच्यातून मध्यातून घ्यायचं आहे. तर आपण याचं मध्य काढूया. तर बघा, इथं आहे मध्य. त्या मध्यातून आपल्याला इकडून दोन इंच घ्यायचं आहे. तुम्ही तीन पण इंच घेऊ शकता, कारण जेवढं तुमचं साडीतलं मधलं कापड असेल मध्ये लावण्यासाठी जास्त असलं तुम्ही तीन इंच पण घेऊ शकता. तर माझं कमी आहे, त्याच्यामुळे मी दोन इंच घेऊ राहिले. तर बघा, दोन इंच तिथं घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच किंवा पाच इंच घेऊ शकता तुम्ही, सहा पण घेऊ शकता. तर ही कापडाची उंची कमी आहे, त्याच्यामुळे मी साडेपाचच घेत आहे. तर आता आपल्याला जिथून दोन घेतलेलं आहे आणि इथं आपण साडेपाचवर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे आता तिरका असं करून घ्यायचं आहे. तर बघा, हे असं अशी तिरकी लाईन मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे इकडून उमटून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. इथं दोन, इथं दोन आणि इथं आपण साडेपाच घेतलेला आहे. तर आता आपण ही बाही घ्यायची आहे ब्लाऊजची आणि आपल्याला वरून सोयची ठेवून घ्यायची आहे. तर या दोन्ही इकडच्या दोन होतील आपल्या. तर बघा, आता ही इकडच्या साईडने ठेवायची आपल्याला, ही इकडच्या साईडने म्हणजे आपल्या दोन्ही इकडच्या दोन तयार होतील. तर आता आपण याला पिना लावून घेऊया. तर बघा, मी दोन्ही कोणी याला दोन्हीला पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला अशी इथून टीप मारून घ्यायची आहे आणि अशी पण टीप मारून घ्यायची आहे आणि मधून आपल्याला याला काढून घ्यायचं आहे.
इथं आपल्याला अशी कट मारून घ्यायची आहे. कट केलं करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पिना काढून घ्यायची आहे. तर बघा असा हात घालून आपल्याला ही आता सुईची करून घ्यायची आहे. तर बघा आपण त्याला सुईचं करून घेतलेलं आहे. याच्यावर आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर ही खूप सिल्की साडी आहे, तुम्ही याच्यामध्ये कॅनव्हास पण वापरू शकता तुम्हाला नसेल जमत तर. तर बघा आता आपण अशी सरळ टीप मारून घेऊया. तर बघा इथं टीप मारून घेतलेली आहे. तर आता इथं पण आपल्याला तसंच फिनिशिंग मधून इथं अशी टीप मारून घ्यायची आहे. तर तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं पॅक करून घेऊया. तर बघा आता हे पॅक करून घेतलेलं आहे. जे उरलेलं कापड आहे ते कापून घेऊया आता आपण. तर बघा मी कट करून घेतलेलं आहे दोन्ही साईडचं. तर आता आपल्याला हे साडीतलं कापड घेतलेलं आहे जे आपल्याला घ्यायचं आहे आणि याचा मध्ये घेऊन आपल्याला याच्या चुन्या पाडायच्या आहे. तर बघा याचा मध्ये इथं येत आहे. तर आपल्याला याला खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशा प्लेट मारीत चालायची आहे. तर बघा अशा तुम्ही दीड किंवा दोन इंचापर्यंत सुद्धा याच्यावर अशा टिपा मारू शकता. तर आता आपण हे एका ठिकाणी असं घेऊया आणि याच्यावरती टिप मारून घेऊया, कारण हे सिल्की खूप सटकत आहे. आधी आपण पॅक करून घेऊ. तर बघा मी पण पॅक करून घेतलेला आहे. तर या साईडने पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं टिप मारून घेतलेली आहे, इथं पिना लावून घेतलेला आहे. खूप सिल्की कापड आहे हे. तर याला पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. अशी घडी मारून आपल्याला इथं पिन लावून घ्यायची आहे आणि अशी एक ठेवीत चालायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही असं. तर बघा माझ्याकडून एकूण तीन आणि एकूण तीन तीन प्लेट आलेल्या आहे. तर आता आपण हे पॅक करून घेऊया. तर बघा इकडून पॅक झालेला आहे. तर या साईडने पण आपल्याला तसंच करायचं आहे.
तर बघा पिना लावल्याच्या नंतर आपल्याला सोपं जातं टिपा मारायला. तर बघा मी याला टिपा मारून घेतलेला आहे. आपल्याला आता या पिना काढून घ्यायच्या आहे. तर बघा आपल्याला एक अस्तरचं कापड घ्यायचं आहे. मी याला जॉईंट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सगळं असेल तर तुम्ही सगळं पण वापरू शकता. तर आता आपल्याला हे याच्यावरती असं पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा मी हे पॅक करून घेतलेलं आहे. हे कडाचं साईडचं जे अस्तर आहे ते आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी कट करून घेतलेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. जे याच्या मध्ये आहे तो आपल्याला इथं ठेवून घ्यायचा आहे, असा जो खालच्या साईडचा आहे तो. आणि याला आपल्याला आता पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे इकडून इकडे सटकणार नाही. तर बघा मी पिना लावून घेतलेला आहे. तर आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी पिना लावून घेतलेला, काढून घेतले आता आणि टीप पण मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जे आपण हे कट केलेलं होतं ते असं याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि उरलेलं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं एकदम फिनिशिंगमध्ये कट करून झालेलं आहे. तर तुम्हाला आता याच्यावरती लेस लावायची असेल तर लावू शकता, नाही तर नाही लावली तरी पण चालेल. तर बघा मी आता याच्यावरती अशी लेस लावून घेत आहे. तर बघा इथे ही लेस लावलेली आहे आणि इथं मी ही दुसरी लेस लावून घेणार आहे. तुम्हाला ही लावायची असली तर ही पण लावू शकता. तर बघा मी इथं लेस लावून घेतलेली आहे आणि इथं आपण असं बटन लावून घेऊया. आणि मी दुसरी बाही नंतर आता ही झाल्यावर दुसरी बाही तयार करून घेणार आहे.
आपल्या दोन्ही बाही कंप्लीट झालेल्या आहे, दोन्हीकडच्या दोन. तर तुम्हाला बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.